शेती बागा माडाची गवाडी, नवरीला घुंगराची गाडी, जशी राजा राणीची ग जोडी, नवरीला चांदण्याची साडी. सुन्या सुन्या मनामध्ये सूर हलके, नव्या जुन्या आठवणी भास परके, दारी सनईचे सूर दाटे मनी हूर हूर, चाले विरहाचा पुढे वारसा. फुलमाळा मंडपाच्या दारी, झालरीना सुखाच्या किनारी, नवी नाती ओळखीची सारी, सपनांची दुनिया गन्यारी.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेन्द्रियुगं स्मरामि.
चल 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 चल. आता आता काय सांगण्याच्या ह्याच्यात नाही आहे. एक जाम मोठा प्रॉब्लेम झाला आहे आणि खूप बेकार घाई उडले. आता ट्रेनमध्ये किंवा ह्याच्यामध्ये सांगतो. खूप गुड मॉर्निंग मित्रांनो. आज दिवस चौथा, अजून आंघोळसुद्धा नाही झालेत आमच्या. आणि हां ले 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 लिया मैंने. सात वाजलेत आणि आम्ही निघालो डेल्टा बीचला सगळेजण न आंघोळ करता. तर तिथे जाऊन काहीतरी समुद्रावर मजा मस्ती करण्याचा प्लॅन आहे आणि जमलं तर तिथे आंघोळच करणार, नाहीतर म्हणजे पाण्यामध्ये जाणार आणि शॉ घरी येऊन इथे येऊन शॉवर घेणार. तर जाऊया आपण डेल्टा बीचला, कारण बरोबर दहा वाजता आपल्याला लग्नाला पण जायचं आहे आणि इथे बाराचं चेकिंग चेकआउट पण आहे. किसका?
ये भी न जाने वो भी न जाने, नैनों के रंग नैना जाने, मिला जो संग तेरा उड़ा पतंग मेरा, हवा में होके मलंग. जग की कोई रीत न जाने, मैं तो बस तेरी हुई दीवानी, मिला जो संग तेरा उड़ा पतंग मेरा, हवा में होके मलंग. मैं छोड़ा ही घर बार मेरा, ओ मखना वे मखना, अब तू ही है संसार मेरा, ओ मखना वे मखना, ये पागल सा है प्यार मेरा, ओ मखना वे मखना, मैं छोड़ा ही घर बार मेरा, ओ मखना, छोड़ा ही घर बार मेरा, ओ मखना वे मखना, अब तू ही है संसार मेरा, ओ मखना वे मखना, ये पागल सा है प्यार मेरा, ओ मखना वे मखना, मैं छोड़ा ही घर बार मेरा, ओ मखना.
तर आता आपण इथे आलो. काल रात्री आपण इथेच कॅनरा बीच रेस्टॉरंटमध्ये जेवलो आणि इथे झालो का तर यासाठी इथे जरा फोटोशूटचे स्पॉट आहेत, तिथे फोटो काढण्यासाठी जरा वेळ इथे टाईम स्पेंड करून आपण तिकडे पुढे एक म्हणजे असे बीच लोकांसाठी बसायसाठी जागा आहे, तिकडे जाऊ. ह्या लोकांचा फोटोशूट चालू आहे तिथे. छान छान असे स्पॉट केले, जसं प्रत्येकजण असं कोणी जर आलं तर इथे हॉटेलवर येऊन तुम्ही जेवणासोबतच फोटो फोटोही काढू शकाल. थोडासा टाईम स्पेंड करण्यासाठी इथे जागा बनवलेली आहे कपल लोकांसाठी. तर अरेंजमेंट तशी इथे रेस्टॉरंटवाल्यांनी छान केले, पण जेवणाची टेस्ट इथे बरोबर नाही आहे. हे मी जेन्युइनली रिझन सांगतो, मला आवडलेलं नव्हतं कालचं जेवण. तर आता इकडनं आम्ही आता झाली आहे पॅकिंग सर्वांची. तर इकडनं आता आपण निघालो धीरजच्या लग्नाला. अर्धी पॅकिंग झाली. आता गा- आम्ही गाडी रिसीव्ह करणार होतो, पण आता पावणे अकरा झालेत. नाश्ता कसा तरी केला आणि आता लग्नाला चाललो आहे. आता इथनं तुम्हाला थेट आता मंडपातच लग्नाच्या इथेच भेटूयात. तोपर्यंत आता सगळ्यांची जरा घाई चालली, सगळेजण इथं ओरडायला लागलेत की पटा प- फटकन चल पटकन चल. त्याला आपली जरा घाई निघाले. भेटूया आता आपण लग्नाच्या इथे.
मुक्याने बोलले गीत ते झाले,
स्वप्न साकारले पहाटे पाहिले,
नावना त्याला काय नवे,
वेगळे मांडले सोहळे तुझसाठी. हो हो मिळावे तुझे तुला आस ही ओठी.
कोणी कुठे बांधल्या रे.
रेशीम गाठी.
जुळून येते रेशीम गाठी, आपुल्या रेशीम गाठी. जुळून येते रेशीम गाठी, आपुल्या रेशीम गाठी.
ओ मुक्याने बोलले गीत ते जाहले.
स्वप्न साकारले पहाटे पाहिले.
वन सेकंड हा. धीरजच्या लग्नावरनं आलो आता आणि एक दहा मिनटं झाली आणि तिकडच्या लग्न <clears throat> तिथून लग्नानंतर इथे मालपे बीच म्हणून आहे तिथे आलो होतो आणि तिथल्या त्या बोटीमध्ये बसून एका आयलंड आहे तिथे जाणार होतो, पण इथे आल्यावर आता कळलं की ते पा आयलंड आहे ना पाच वाजताच बंद होतं. सो आपल्याला रिटर्न जायला लागेल. ते तिथे आयलंड आहे ते एकदम एकदम मला तुम्हाला दिसतंय की नाही मला माहीत नाही, पण तिथे आहे ते आयलंड आणि तिथे जायला लागणार तर पण ते ऑलमोस्ट पाच वाजता क्लोज झालं आहे. आणि आपण आता इथले जे लोकल जे वॉटर स्पोर्ट्स आहेत तेच खेळू आणि आपली जी साडे दहाची जी रिटर्नची आपली ट्रेन आहे त्याने रिटर्न जाऊ. आपली ट्रिप आता संपली ऑलमोस्ट, संपलं जमा. आता इथे आहे थोडंसं एन्जॉयमेंट आहे ते करून आपण जाऊया, निघूया. तर तर तशी एक बोट यायला लागली आणि त्या बोटीने ते लोक बोलतात की साडेसहा वाजेपर्यंत जर तुम्ही रिटर्न येऊ येणार असाल तर तुम्ही त्या बोटीतून जावा. तर आम्ही सगळेजण हो बोललोय. मग आता बघूया त्या, त्या आयलँडवर जायचं आहे. चला जाम मजा येणार आहे. काय तिथे माहीत नाही पण आयलँड आहे, सगळं आयलँड आहे, आयलँड आहे, कसलं आयलँड आहे माहीत नाही आपल्याला. तर आपण बघूया तिथे जाऊन कसलं आयलँड आहे. ठीक आहे, चप्पल काढली तू? कोणसा बोट, कोणसा बोट आ रहा है?
तर ह्या बोटमधून आता चढायचं आहे आपल्याला. इथून आता त्या आयलँडकडे जाऊ. ह्याचं आपलं काहीतरीच असते, गाडीवाला आया.
आता खुशाचे आणि खुशाचे
ओ पुढे आगे जागे बेटा.
दिन दिन भर हो प्यारी बातें, झूमे शामें गाए रातें, मस्ती में रहे डूबा डूबा हमेशा समा, हमको राहों में यूं ही मिलती रहे खुशियाँ।
सिक्स ओ क्लॉक, सहा वाजता ब- सहा वाजता बंद होतो तो आयलंड आणि आता जवळजवळ पावणे सहा होत आले. सकाळी दहा वाजता उघडतं आणि संध्याकाळी साडेसहाला बंद होतं आणि पर पर्सन चारशे रुपये यांची राईड आहे. तर त्यामुळे जर इकडे यायचं झालं तर खरंच एक नंबर आहे, खरोखर खूप सुंदर आहे. हा इकडे सनराईज इकडे पण मोस्टली ट्राय करा. सनसेट, सॉरी सनसेट आहे या साईडला. आणि मोस्टली मी सांगेन की सहा ते पावणे साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान ट्राय करा. इथे सनसेट उससे पहिले साडेपाच साडेपाच पाच बोलू <laughs> ठीक आहे, पावणे पाच वाजता मोस्टली लोकांनी ट्राय करा इथे यायला, कारण इकडची गर्दीच्या हिशोबाने ना तुम्हाला पटकन भेटेल नाही भेटेल बोट, त्यामुळे मी बोलतोय.
उससे पहिले उससे पहिले थोड़ा पहिले तीन बजे पाच पौने पाच.
पण जे तुम्हाला सनसेट बघायला भेटेल आणि हा व्ह्यू बघायला भेटेल तो एक नंबर म्हणजे समाधानकारी असेल. नक्की या उडपीमध्ये आले की ह्या बीचला, मलपे बीचला व्हिजिट द्या आणि ही मलपे बीचवरून इकडे आयलँडसाठी बोट जाते, त्या बोटीत बसून ह्या इकडे व्हिजिट करा. आता आम्ही उतरतो या बोटीतून आणि इथे काय आहे ते बघूया. ई, वो क्या है मुझे लकडी का? चल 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 चल.
ಹಂಗ ಹಂಗ ನಿಂದ್ರ ಅಲ್ಲೇ ನಿಂದ್ರ ಹಂಗೆಲ್ಲ ಮಾಡ್ಬಾರ್ದು.
जवळ जवळ ओढता येते बीच.
Six fifteen return timing. Six fifteen six fifteen गेले.
Six fifteen म्हणजे सातच झाले.
मैं क्या बोल रहा हूँ, ये इतने सारे नारियल के झाड़ है, डब्ल्यू भी रहे.
W W W
दस करोड़
दस करोड़, दस करोड़, दस नहीं पचास करोड़.
अजून एक दिवस पाहिजे होता, मजा आली असती, पण सुट्टी नाही ना तेच. पण जेवढी सुट्टी होती त्या सुट्टीमध्ये जेवढं एन्जॉयमेंट झालं ते भरपूर झालं. आणि त्या एन्जॉयमेंटच्या आम्ही जी केलेली एन्जॉयमेंट होती त्या एन्जॉयमेंटच्या दाख माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. त्यामुळे तुम्हीही या आणि तेवढीच एन्जॉयमेंट करा. मी तर म्हणतो आमच्यापेक्षा डबल टिबल करा, कारण जागा खरोखर एक उत्तम मनाला समाधान देणारी अशी निसर्गरम्य जागा आहे उडपी. थोडंसं चेंज पण वाटतं कामाधामाच्या ह्याच्यातून थोडंसं बाहेर रिलॅक्सिंगसाठी आलं. जास्त नाही, आम्ही थ्री नाईट्स फोर डेचा प्लॅन केला होता. एक सिक्रेट आहे, सांगितलं असतं पण माझा व्लॉग ऑफिसमधले माणसं पण बघतात. <laughs> हे बघा, माझ्या मागे कुठेतरी कचरा बिचरा सापडेल, तो या लोकांनी केलेला आहे. अशा समुद्रकिनारी एकदम अशा एवढ्या सुंदर अशा जागेवर एकदम अशी बघायला निसर्गरम्य वाटते, पण अशा ठिकाणी काही लोक येऊन असा कचरा करतात, ते चुकीचं आहे. लोक येतात बघायला, बघतात आवडीने आणि असा कचरा करून जातात, रॉंग आहे. सहा वाजून पण साडेसहा वाजले जवळजवळ आता. पूर्ण आयलँडमध्ये कोणी नाही, कोणी नाही. एक मागून आमचा तो मित्र येतोय शैलेश, आणि हा आम्ही दोन सूरज इकडे चाललो आहे, कोणी नाही. असलं सामसूम आहे ना ही जागा, पण छान आहे टाईम स्पेंड करण्यासाठी. जर तुम्ही आलात ना इथे दोन टायमिंगला तुम्ही या असं मी सांगेन. एक सकाळी सकाळी लवकर जेव्हा पहिली राईड असते तेव्हा, जो मगाशी मी टाईम सांगितला तुम्हाला त्या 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 टायमिंगचा, आणि सेकंड जी शेवटची राईड असते ना त्या राईडला या, म्हणजे त्या एक दोन राईडच्या आधी या, जेणेकरून तुम्हाला हा सनसेट बघायला भेटेल आणि सकाळचा सनराईज बघायला भेटेल.
ಮೇಲೆ ಬರ್ತಾರೆ, ಮೇಲೆ ಬರ್ತಾರೆ.
वो आगे और लेके जा रहे हैं.
उतरेगा हम लोग.
उतरे चल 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 चल. आता आता काय सांगण्याच्या ह्याच्यात नाही आहे. एक जाम मोठा प्रॉब्लेम झाला आणि खूप बेकार घाई उडले. आता ट्रेनमध्ये किंवा ह्याच्यामध्ये सांगतो, खूप मोठा एक एक प्रॉब्लेममध्ये सगळेजण अडकले. आता काय सांगत नाही, आता सगळ्यांची पळापळ उठले, नंतर सांगतो. बंद कर रहे हैं, बंद कर रहे हैं.
नहीं नहीं नहीं, अंदर रखने अंदर रखने का। Time six forty five
I know थोड़ा सा लेट हो गया सर, सॉरी सॉरी.
तो वो लड़की घर जा रहा है वो उसमें रिसोर्ट में.
कैसा आए हम लोग, हम लोग को पता है. हां, आताशी फायनली साडेसात वाजलेत आणि इथे बाईक्स हे झाले, पार्क केले त्यांचे, त्यांना रिटर्न दिलेत. आणि साडेनऊचे रिटर्न आमचे, म्हणजे साडेनऊला आम्हाला स्टेशनला जायचं आहे. माझा फेस दिसतोय की नाही मला माहीत नाही, हां आता दिसतोय. तर साडेनऊला आम्हाला स्टेशनला पोहोचायचं आहे. बाईक आता रि रिटर्न केलं त्यांना. आणि ॲक्च्युली भरपूर धावपळ, बेकार धावपळ झालेली. झालं असं होतं की ह्यांचं ह्यांचं जे आहे ना ऑफिस एस जी रायडरचं, ते सहा सात वाजता क्लोज करतात. सात वाजता ती मुलगी निघून जाते आणि आम्ही तिथे अडकलो होतो ते पावणे सात झालेले जवळजवळ, म्हणजे जवळजवळ साडेसहा सहा चाळीस झाले होते, तरी पण आमची ती बोट रिटर्न नव्हती आली. मग असली आमचा पळापळ दानादान झालेली, काय बाबा विचारू नका, बेकार. म्हणजे हे <laughs> लिटरली पाणी पितात. हा तर एकटा मागे बसलेला, पण चालवत तर मीच होतो त्यामुळे. आणि त्यातल्या त्यात ट्रॅफिक एवढं बेकार आहे ना इथलं, एवढं दोन दोन मिनटासाठी आम्ही पोलिसाची व्हॅन आली, पोलिसाच्या व्हॅनला आम्ही साईड हे करून गेलो, निघून गेलो. आता काय करणार काय बाबा. कारण त्यांना शेवटी खूप रिक्वेस्ट केली एस जी रायडरवाल्यांना की प्लीज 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 थांबा, कारण आम्हाला मुंबईला जायचं आहे. जर तुम्ही, ते म्हणत होते की लॉक करून जातो आम्ही, तुम्ही दुसऱ्या दिवशी सामान घ्या. अरे बोललं काय <laughs> वेडे झालात काय, बोलो दुसऱ्या दिवशी घेऊन नाही चालणार, दुसऱ्या दिवशी ऑफिस आहे. मग शेवटी कशी तरी रिक्वेस्ट केली, त्यांची टा टाकी पण फुल केली नव्हती, टाकी फुल करून पैसे दिले त्यांना, पेड केले. आणि आता स्टेशनला आता हालत बेकार. हे ला पा पाणी दे थोडा, हे पकड. वहाँ पे ए बट यहाँ पे लेडीज है, जेंट्स वहाँ पे रहे. हाँ क्या हुआ?
वहाँ पे ये पर यहाँ पे लेडीज है, जेंट्स वहाँ पे रहे. हाँ, तिकडे जायचं आहे. आपली ट्रेन जी आहे ती प्लॅटफॉर्म क्रमांक दहाला येते. सगळेजण चालले. हो, ट्रेन आली आहे आपली, वेळेपेक्षा थोडी जास्त लवकर आली. आणि आपला आहे बी फाय. जल्दी दौड़ के चलिए. आता आमची ट्रेन लागलेली आहे, सुरू झालेली आहे का पाच मिनिटात आलेल. आणि आता जाम सगळे थकलोय. आता डायरेक्ट मुंबईला गेल्यावर सकाळी पनवेलला माझ्या मते दहा अकरा वाजता थांबेल, तिथेच आम्ही तुमच्याशी बोलूयात. कारण आता झोपणार आहे पूर्ण एकदम, सगळेजण स्ट्रेस फुल झालेत सगळे. ह्याच्यात लग्नात धावपळीमुळे थोडंसं दमून थकून गेलेले आहेत. त्यामुळे तिथेच आता भेटू उद्या सकाळी प्लॅटफॉर्मवर पनवेल, मुंबई. बाय.